नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला जर तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळा असेल किंवा मग बऱ्याच जणांना भेंडीची भाजी आवडतही नाही, त्यावेळी जर तुम्ही अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी करून खाल तर मी तुम्हाला खात्रीने सांगते की एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील. ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील तुमच्याकडे मागून भेंडी खातील. इतकी मस्त आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी ही भेंडी घेतली होती. भेंडी घेताना थोडीशी आकाराने लहान घ्यायची आणि थोडीशी भेंडी ताजी घ्यायची. आता ही भेंडी मी स्वच्छ धुवून कापडानं पुसून घेतली. त्यानंतर आपण बघा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घेणार आहोत आणि त्यानंतर अगदी अशा पद्धतीने आपण ही भेंडी उभ्या आकारामध्ये चिरून आतमध्ये काही कीड वगैरे लागले का हे देखील चेक करून घेणार आहोत. जर भेंडी लहान असेल तुम्ही एकच तुकडा करू शकता आणि जर भेंडी थोडीशी मोठी असेल तर आपण एकामध्ये 2 तुकडे देखील ह्या भेंडीचे करू शकतो. कारण फारच भेंडी मोठी असेल तर मग ती खायला पण इतकी छान वाटत नाही आणि दिसायलाही ती छान दिसत नाही. तर अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण भेंडी तिथे चिरून आतमध्ये देखील चेक करून घेते. तर संपूर्ण भेंडी बघा माझी चिरून झालेली आहे, आतमध्ये मी चेक पण करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने केलेली भेंडीच्या भाजीला आतपर्यंत मसालाही लागतो आणि भेंडीची चव अगदी मस्त आणि चविष्ट देखील लागते. आता ही भेंडी पूर्णपणे चिरून झालेली आहे. आता इथं बघा मी 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतले होते, त्याच्यावरची सालं काढून घेतली आणि तो पाण्यामध्ये ठेवला जेणेकरून तो बटाटा लाल पडू नये. आता आपण हा बटाटा उभ्या आकारामध्ये ज्या पद्धतीने आपण फ्रेंच फ्राईज वगैरे खातो किंवा ज्या पद्धतीने ते आकारामध्ये असतात तर त्या पद्धतीने आपण हे उभ्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. म्हणजे आपण भेंडी देखील उभी चिरून घेतली आणि बटाटे देखील आपण थोडे उभेच चिरून घेतोय, त्यामुळे ह्याची टेस्ट पण खूप छान लागते आणि चवही अगदी भन्नाट लागते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर बटाटे बघा सगळे चिरून झालेले आहेत, तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे चिरून घेतलेले बटाटे जे होते ते मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतले आणि कापडावरती पुसून थोडंसं पाणी टिपून घेतलं, जेणेकरून जेव्हा आपण ते तेलामध्ये फ्राय करू तेव्हा ते लगेचच उडणार नाहीत. तर थोडेसे कोरडे झाल्यानंतर ह्याच्या पद्धतीने तळून घ्यायचे. अशा पद्धतीनं बटाटे आपण छान फ्राय केल्यामुळं बटाट्याचा जो आकार आहे तो आहे असा राहतो आणि वरून मस्त क्रिस्पीने पण येतो आणि आतून अगदी ते मऊ सॉफ्ट राहतात आणि भाजीची चव देखील अगदी खूपच मस्त लागते. मी तुम्हाला खात्रीनं सांगते, तुम्ही आधी अशी भाजी कधी खाल्ली नसेल किंवा ऐकलीही नसेल अशी रेसिपी, इतकी मस्त आणि युनिक रेसिपी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला द्या किंवा मग तुम्ही घरी जेवणाला बनवा, पाहुण्यांना देखील तुम्ही देखील बनवू शकता. तर एक 3 ते 4 मिनिटांनंतर बघा बटाटे चांगले असे मस्त वरून क्रिस्पी पण आलेले आहे आणि अगदी छान आतून मऊ झालेत. तर अशा पद्धतीनं झाले की आता गॅस मीडियम करायचा आणि हे संपूर्ण बटाटे आता आपण तेल नितळून एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे संपूर्ण बटाटे बघा मी तेल निथळून काढून घेतलेले आहेत. तर आता हे एका डिशमध्ये ठेवूयात. त्याच पद्धतीने आपण जी भेंडी देखील घेतली होती चिरून, तर ती देखील आता आपण ह्या तेलामध्ये टाकून छान अशी फ्राय करून घेणार आहोत. भेंडी तेलामध्ये फ्राय केल्यामुळे काय होतं, भेंडीची चव अगदी दुपटीने वाढते. आपण नेहमी भेंडी बारीक चिरून घेतो आणि ती चांगली तेलावरती परतवून भाजी करतो, पण ती भाजी आपण जर खाऊन कंटाळला असेल, काहीतरी वेगळं करायचं आहे, तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील ही रेसिपी खूप म्हणजे खूप आवडेल. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी अशी भेंडी छान अशी थोडासा रंग देखील चांगला चेंज होतोय. तर अशा पद्धतीने भेंडीला मस्तपैकी रंग यायला पाहिजे. तो छान मऊ झाली भेंडी की ही पण भेंडी आपण तेल निथळून त्याच डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भेंडीचा रंगही चेंज झाला आणि भेंडी मऊ पण पडली. आता कढईमधलं बघा तेल कमी करून घेतलं, 1.5 चमचा तेल फक्त ठेवलं. हे तेल आधीच गरम होतं, त्यामध्ये आता बघा अर्धा चमचा इतकी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा इतके मी जिरे घालून घेतले. हे दोन्ही छान तडकले की ह्यामध्ये बघा एक हिरवी मिरची उभ्या आकारामध्ये चिरून घातली, ह्याच्यामुळे एकदम स्पायसीनेस मस्त लागतो. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, ते उभ्या आकारामध्ये चिरून घेतले होते. हे पण आता आपण तेलावरती चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण जे जिन्नस वापरतो ते सगळे आपण उभ्या आकारामध्ये चिरून घेतले, त्यामुळे भाजी दिसायलाही अगदी रेस्टॉरंट स्टाईल दिसते आणि चवही अगदी भन्नाट लागते. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. ह्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, ती पण चांगली मिक्स करून घेतली. हे सगळं परतलं गेलं की गॅस मध्यम करायचा. आता मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद पूड, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा धने पूड आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय. आता हे मसाले आपण चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्यायची, म्हणून गॅस आपण बारीक करून घ्यायचा. आणि मसाले जळतात असे वाटलं की थोडासा पाण्याचा हपकारा मारा, म्हणजे हे मसाले जळणार देखील नाहीत. आता बघा मसाले पण चांगले असे मिक्स करून घेतले. असे छान मसाले मिक्स झाले की आपण मगाशी फ्राय करून ठेवलेले जे भेंडी आणि बटाटा होता तर ते लगेचच आपण ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हे फ्राय केल्यामुळं ऑलरेडी हे आधी शिजलेले आहेत, त्यामुळे ही भाजी अगदी लगेचच बनते, आता फार काही वेळ लागत नाही. ह्यामध्ये मी 1 चमचा इतका भाजलेल्या दाण्याचा कूट घातला, ह्याच्यामुळे चव खूप छान लागते आणि अगदी भन्नाट चव लागते. आता हे सगळं बघा आपण चांगलंसं मिक्स करून घेऊयात. मलाही आधी भेंडीची भाजी आवडत नव्हती, पण जेव्हा अशा पद्धतीने भेंडीची भाजी ट्राय करून बघितली तेव्हा मला खूप म्हणजे खूप आवडली. ही भेंडीची भाजी चवीला खरोखरच खूपच वेगळी होते, त्यामुळे नेहमीला जर तुम्हाला काहीतरी पर्याय म्हणून हवा असेल तुम्ही अशी वेगळी रेसिपी नक्कीच बनवू शकता. हे मिक्स करून झालं की यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घेतलं आणि पाव चमचा आमचूर पावडर घातली. आमचूर पावडर जर नसेल तर तुम्ही सगळ्यात शेवटी अर्धा लिंबाचा रस पण घालू शकता.
यामुळे भेंडीला खूप म्हणजे खूप छान चव येते. तर हे बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं फक्त आता ही भाजी आपण परतवून घेतोय, कारण भेंडी आणि बटाटा हे आपण आधीच चांगले शिजवून घेतलेत, त्यामुळे आता पुन्हा शिजवण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी बघा अगदी मस्त दिसते, रंगही खूप छान आला आहे, पण बटाट्याचा आकार बदललेला नाही आहे, तो आहे असा उभाच राहिला आहे, तो अजिबात मॅश झालेला नाही आहे. तो मऊ आहे पण आकार अगदी मस्त राहतो, त्यामुळे ही भाजी खूप छान दिसते. भाजी तयार आहे. तुम्ही ही गरमागरम भाजी भाकरी, चपाती, भात कशासोबतही सर्व करू शकता. जर तुम्हाला आजची ही युनिक स्टाईलनं केलेली भेंडीची भाजी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. चला तर मग भेटू तसं काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत जा. धन्यवाद, बाय बाय.